मानव जीवनाचे खरे उद्देश काय?
मूळ उद्देश म्हणाल, मूळ उद्देश तो हाच आहे की मी कोण आहे?
हं.
आणि तो अनुभव करण्यासाठी, समजून घेण्यासाठी तुम्ही इथेच ह्या पृथ्वी तलावरती येता.
हं.
वेगवेगळ्या रूपांमध्ये आपण असतो. तर असं वाटतं आपल्याला माझं पर्पज लाईफचं असं आहे की मी मी श्रीमंत एक बिझनेसमॅन बनू शकतो किंवा मी एक स्पोर्ट्समॅन बनू शकतो. तर ते एक प्रॅक्टिकल झालं, भौतिक एक झालं पर्पज की या जगामध्ये मला हे प्राप्त करायचं आहे.
हां. हो. बरोबर.
पण त्याच्या पाठीमागे दडलेलं जे मूळ उद्देश आहे, ते हेच आहे की मी कोण आहे?
हां, तेच.
हे काम करत असताना त्याच्यामध्ये स्वतःला एक अनुभव करून घ्यायचा असतो, की मला माझ्या बाबतीत काय वाटतंय. तर हा जो एक प्रवास आहे किंवा ही प्रक्रिया जी आहे, ती निरंतर चालत राहते. मग ज्यांना ह्या जन्मात कळून येतं, ते मुक्त होतात.
हं.
ज्यांना नाही कळून येत, मग ते पुन्हा काहीतरी एक भौतिक उद्देश बनवतात आणि त्यांना पुन्हा यावं लागतं.
हां.
मग तिथे हीच प्रक्रिया चालू असते. हे सगळं करत असताना तुम्ही तुमचं जे पण कर्तव्य आहे, कार्य आहे, ते करत असताना तुमचा जो सेंटर पॉइंट आहे, केंद्रबिंदू आहे, तो केंद्रबिंदू हाच आहे की मी कोण आहे?